हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायचं आहे चिंबोरे. हे काळी खेकडं आहेत, हे नदीवरनं पकडून आणलेलं आहे. तर याची आपण रेसिपी बघूया. तर त्यासाठी मी सर्व खेकडं धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्या नांग्या पण वेगळ्या केलेल्या आहेत आणि त्याच्या पाकळ्या पण वेगळ्या मोडून घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत 3 ते 4 पाण्याने. आणि आता आपण त्यांना मोडून घेऊया. तर त्यासाठी अगोदर त्याचा खाली एक पंख असतो तो काढून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर आपल्याला खेकड उमदायचे आहे, त्याचे 2 भाग करायचे आहेत. तर अशा प्रकारे साफ करायचे आहे. आणि त्यामध्ये जे हे त्यांचे आतमध्ये काही कचरा दिसत आहे तो काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित घाण काढून घ्यायचे आहे आणि त्याचे 2 भाग करायचे आहेत अशा प्रकारे. तर आपले 2 भाग करून झालेले आहेत आणि कवटीमध्ये त्याचा मेंदू असतो, पिवळसर असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे रश्श्याला खूप छान टेस्ट येते आणि भाजी पण घट्ट अशी बनते. तर अशा प्रकारे कवटी पण व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपण सर्व खेकडं धुवून घेतलेले आहेत आणि मोडून पण घेतलेले आहेत. तर आता आपण याची भाजी बनवूया. हा त्याचा मेंदू काढलेला आहे पातेल्यामध्ये. तर त्यानंतर आता आपण मसाला भाजण्यासाठी तवा ठेवूया आणि गॅस ऑन करूया. तवा तापल्यानंतर आपण तव्यावरती तेल घालून घेऊया. तेल पण आपलं कडकडीत तापल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा प्रथम घालणार आहोत. छानपैकी कांदा आपला उभा चिरून घेतलेला आहे बारीक असा. तर आता आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला कांदा परतायचा आहे. तर अशा प्रकारे कांदा परतून घ्यायचा आहे. या खेकडा आपल्याला पावसाळ्यात मिळतात आणि पाऊस पडल्यानंतर 1 ते 2 महिन्यांनी अशी खेकडी मिळतात आपल्याला हे. आणि या खेकडी खूप छान लागतात खाण्यासाठी आणि खूप महाग पण भेटतात. तर तुम्ही पण नक्की आणून बघा आणि रेसिपी आवडल्यास कमेंट करा, लाईक करा. तर आता त्यामध्ये आपण 7 ते 8 लसूण पाकळ्या घालून घेणार आहोत आणि 2 इंच अद्रक बारीक केलेला आहे तो घालून घेणार आहोत आणि ते पण व्यवस्थित परतून घेऊया. आणि त्यानंतर एक मोठी सुक्या खोबऱ्याची वाटी आहे ती पण त्यामध्ये आपण व्यवस्थित खरपूस भाजून घेऊया.
आणि यामध्ये हे जे मसाल्यामध्ये आपल्याला सुके मसाले पण घ्यायचे आहेत, तर त्यामध्ये आहे जिरं, काळी मिरी, दालचिनी, तीन तीन विलायची, हिरवी विलायची, जायपत्री आणि चक्रीफूल आणि अख्खे धने. हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. आणि माझ्याकडनं एक व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्यामध्ये तिखट मसाले घातलेले आहेत, ती हळद आणि लाल तिखट, गरम मसाला आणि घरगुती कांदा लसूण मसाला. तर तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेला आहे. तर आता ह्या पाकळ्या आहेत त्या आपण मिक्सरला छानपैकी बारीक करून घेणार आहोत आणि त्याचं पाणी गाळून घेणार आहोत. त्यामुळे रस्स्याला पण खूप छान टेस्ट येते आणि रस्सा पण दाटसर तो तयार होतो. तर हे बघा, हे सुके मसाले घालायचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर मी त्यामध्ये अगोदर तेल तापल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, घरचा कांदा लसूण मसाला, हळद आणि असे सर्व मसाले अगोदर तेलामध्ये परतून घेतलेले आहे. त्यानंतर हे आपलं वाटलेलं वाटण आहे ते घालून घेतलेलं आहे आणि छानपैकी परतून घ्यायचं आहे. रस्स्याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे आणि जे आपण मेंदू काढलेलं पाणी होतं ते आता आपण रस्स्यामध्ये घालून घेणार आहोत छानपैकी आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. रस्सा खूप छान आणि दाटसर होतो आणि टेस्टी पण होतो. तर अशा प्रकारे या आपल्या ज्या नांग्या होत्या त्या पण आपण घालून घेणार आहोत आणि हे मोडलेले जे आहे खेकडं ते पण घालून घेणार आहोत. जे मेंदूचं मी पाणी घातलेलं आहे त्यामध्ये पण मी जे पाकळ्या ज्या मी मिक्सरला बारीक केलेलं होतं ते पण गाळून घेतलेलं आहे. तो पण व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेला आहे. त्यासाठी तुम्ही पण पाकळ्या आपण व्यवस्थित अगोदर मिक्सरला बारीक करून आणि जी बारीक चाळण असते त्यातनं गाळून घ्यायचं आहे आणि ते आपण या रस्स्यामध्ये घालायचे. खूप छान रस्सा होतो, तुम्ही पण नक्की बनवून बघा. आपला रस्सा तयार आहे.